एक दोन एकर.
दोन एकर पूर्ण कापूस वेचली गेली आहे का?
हां. हां.
अ, विकली आहे का घरातच भरलेली आहे?
गरम आहे.
घरातच आहे. किती येईल घरात? अ, आठ नऊ क्विंटल.
आठ नऊ क्विंटल आहे.
कशासाठी अ, थांबून विकली नाही?
हे भाव नाही ना.
भावच नाही आणि लागलेला खर्च जास्त आहे.
नाही. जा लागणारा खर्च जास्त आहे.
हां हां. त्यामुळं भाव वाढेल त्यासाठी वाट पाहत आहे.
हां.
अजून भाव क वाढण्याऐवजी कमी हो झाला आहे.
हां.
तर सरकारने ब कपाशीला भाव द्यावा. हं? अं, कितीपर्यंत भाव पाहिजे म्हणजे तो शेतकऱ्याला परवडेल?
ते मागला चालले एक चालले तीन वरी अकरा हजार बारा हजार गई ती, दहा हजार गई ती.
हां हां हां. यावेळेस तेवढी नाही आहे.
नाही.
यावेळेस अ, सहा हजार साडेसहा हजार आहे.
हां हां.
हां.
हो, सहा हजार मग बी दोनशे कमी तीनशे कमी लागतो ते.
बरोबर.
हं.
म्हणजे लागलेला खर्च तोही निघत नाही.
नाही.
मग जेव्हा भाव वाढेल तो अ, तोपर्यंत घरातच राहील मग.
हां हां.
हां. अ, काय?
मी आठ एकर या शेतात कापसाची लागवड केलेली होती. मात्र अपुऱ्या पावसामुळे व ढगाळ वातावरणामुळे अल्पश उत्पन्न आलं आणि त्यामुळे अ, केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे कापसाला पाहिजेल तसा भाव नाही आहे व माझा उत्पादन खर्चसुद्धा निघणार नाही आहे.
तर घरामध्ये जे आता असा
घरामध्ये पस्तीस ते चाळीस क्विंटलपर्यंत कापूस पडलेला आहे.
भाव वाढण्याचे अ, आप- वाट पाहत आहे. हां?
भाव वाढण्याची वाट पाहतोय.
जोपर्यंत उलट
जोपर्यंत भाव नाही आहे तोपर्यंत कापूस कसं काय विकला जाईल व उत्पादन खर्च नि- पण निघायला तयार नाही आहे.
नाही तर अ, सरकारने काहीतरी ब- भाव वाढ
सरकारने याबाबत काहीतरी भाव वाढण्याबाबत अ, धोरण आखायला पाहिजे, जेणेकरून शेतकरी शेतकरीला अडचणीतून बाहेर काढण्याचा प्रयत्न होईल.
प्रयत्न होईल. हा. अ, भाव वाढण्याऐवजी कमीच होतोय.
भाव वाढण्याऐवजी कमी हो होतोय.
हा, मग आता आणि घरामध्ये ते कापूस जास्त दिवस ठेवल्यामुळे तर मग
उलट त्याच्यामध्ये घट लागण्याची शक्यता आहे.
अ, आणि ते किडे होणं मग खाज खा
हो हो तो ते ग- अ, परत ती संक्रांत झाल्यानंतर ती खाजायला सुरुवात होते बुवा.
सुरुवात होते.
हो.
घरातील सगळे लोकांना मग आरोग्यही धोका आहे.
आरोग्यही धोक्यात आहे.
तर भाव वाढला पाहिजे.
भाव वाढायला पाहिजे.
बरं.